पुण्याच्या कोयता गँगचे बीड कनेक्शन आले समोर. मुख्य आरोपी गोरख सातपुते यांच्या साथीदारासह आवळल्या मुसक्या. नमस्कार, मी अक्षरा, Lokasha टीव्ही मध्ये आपले स्वागत आहे. पुण्यातील कुख्यात कोयता गँगचे बीड कनेक्शन आता समोर आले आहे. या गँगमधील मुख्य आरोपी गोरख सातपुते याला त्याच्या साथीदारासह बीडच्या स्थानिक गुन्हे शाखेने पकडले आहे. गेवराई शहरातील म्हाडा कॉलनी भागात असलेल्या एका रिक्षामध्ये दोघा जणांकडे तलवार व कोयता असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस निरीक्षक उस्मान शेख यांना मिळाली होती. त्यानुसार त्यांनी पथकाला त्या ठिकाणी सापळा लावत कारवाई करण्याचे आदेश दिले होते. या पथकाने त्या ठिकाणी दाखल होत या दोघांना पकडले असता यामध्ये गोरख सातपुते, तात्याराव उर्फ वैभव विजय पहाडे हे दोघे आढळून आले. त्यांच्या ताब्यातून कोयता, तलवार, चाकू व रिक्षा असा मुद्देमाल आढळून आला. गेवराई पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करत पुणे येथील पोलिसांनी गेवराई पोलिसांशी संपर्क साधत या दोघांनाही ताब्यात घेतले असून पुणे पोलीस या प्रकरणात पुढील कारवाई करत आहेत. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा Lokasha TV आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.